Kolhapur जिल्हा दूध उत्पादक अर्थात gokul dudh sanghaच्या अध्यक्षपदाच्या राजकारणात वैद्यकीय मंत्री hasan mushrif यांनी बाजी मारली. वास्तविक महायुतीचा अध्यक्ष व्हावा आणि काँग्रेस नेते आमदार satej patil यांच्या गटाचा अध्यक्ष न करण्यासाठी माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी बंड केले. पुढील वर्षी होणाऱ्या gokul दूध संघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने हे अध्यक्ष निवड चांगलीच वादाची आणि चर्चेची राहिली. अशातच आता gokul दूध संघातील सत्ताधारी संचालकांनी संचालक वाढीचा निर्णय घेतला आहे. त्याला महाडिक कडाडून टोकाचा विरोध केला आहे. महाडिकांनी पुढील वर्षी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर gokul दूध संघावर महायुतीचाच अध्यक्ष व्हावा यासाठी राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांचा देखील मनसुबा होता. माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी केलेल्या बंडामुळे तो सफल झाला. मात्र वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांची दोस्ती या ठिकाणी देखील कामी आली. gokul दूध संघाच्या अध्यक्ष निवडीचा पेच निर्माण झाल्यानंतर आमदार satej patil यांनी नवीद मुश्रीफ यांना अध्यक्ष करून स्वतःचाही स्वार्थ साधला. मात्र ज्या पद्धतीने एकाच संस्थेवरील अध्यक्षपदाचा वाद अरुण डोंगळे यांनी राज्यस्तरावर नेला त्याची चर्चा राज्यात झाली. इतिहासात पहिल्यांदाच गोकुळच्या अध्यक्षपदासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हस्तक्षेप करावा लागला. Kolhapur जिल्ह्यातील ही पहिलीच घटना असावी. साहजिकच हा विषय राज्यस्तरावर गेल्यानंतर मंत्री मुश्रीफ यांच्यावर देखील दबाव आला. त्याच पद्धतीने आता संचालक वाढीचा मुद्दा हा केंद्रीय स्तरावर घेऊन जाण्याच्या हालचाली महाडिक गटाकडून केला जात आहे. राज्यात विधानसभा निवडणूक झाल्यानंतर Kolhapur जिल्ह्यातून एकही आमदार महाविकास आघाडीचा झालेला नाही. त्यामुळे कमकुवत झालेले काँग्रेसचे आमदार satej patil यांना गोकुळच्या माध्यमातून ताकद मिळू नये यासाठी महाडिक गटाने सुरुवातीपासूनच संचालक वाढीला विरोध केल्याचे चित्र आहे. मंत्री मुश्रीफ आणि आमदार पाटील यांची मैत्री पाहता संचालक वाढीमागे गोकुळची निवडणूक बिनविरोध करण्याचा डाव असल्याचा संशय महाडिक गटाला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.